Hello guys, welcome back to my vlog. आणि आज आम्ही जाणार आहोत बाहेर. ते कुठे मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. आणि आता मी गाडीत बसलेली आहे आणि ते जान दिदी आलेली आहे आणि तिक तिकडे नाश्ता करते आणि अजून सगळे आले नाहीत. वरती पॅकिंग चालू आहे. गाडीने सूरज काकांच्या गाडीने चालू आहोत म्हणून सगळे बॅगावरती ठेवतायत, पॅक करतायत. आणि आता सगळे आल्यावरती मी व्हिडिओ कंटिन्यू करते आणि तुम्ही नक्की बघा की आम्ही कुठे जातोय. आता इथे सगळे माझी फॅमिली आलेली आहे. इथे आई, आई हाय, आणि इथे बाबा आणि इथे मम्मा आणि इथे माऊ माऊ,
किती आहे फोन?
इथे ग्रंथा.
त्यामध्ये थंड पडला बघा.
हम तो गाव जाएंगे, हम तो गाव जाएंगे. आणि पप्पा, जानू दीदी आणि काका.
पाणी आणलंय थंड.
काका इथे परीला पाणी देत आहेत आणि त्या साईडला पप्पा.
चला बसा लवकर रे.
चला आता आपण बसूया. आणि इथे पप्पा, पप्पा आहे बघा.
हाताला जोर देऊ नका तुमच्या.
राहिला दुखायला चालू झालं पप्पा.
तो आता आपण जाऊया. आपण नारळ फोडूया.
चला अभि. हा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. अरे त्याला स्टार्ट केलेला रेझ्युम हे झालं वाटतं मग तो.
सिलेंडर पाहिजे
हो.
ना.
आता आम्ही उतरलेलो आहोत आमची पेट पूजा करायला. आणि मी तुम्हाला हॉटेलचं नाव दा हॉटेलचं नाव हॉटेल श्री साई आमंत्रण. सो आता आपण जाऊया. हो, आणि सगळ्या गडबडीत मी तुम्हाला सांगायचं विसरली की आम्ही कुठे जात आहोत. आम्ही जात आहोत कोकणातील एक ठिकाणी संगमेश्वरला. कारण बसलो आहोत जेवायला. ते मम्मी
त्यांना बोलव ना इकडे.
आणि ते आई,
ते देतील, थांबा तुम्हाला कशाला घाई.
ते बाबा आणि पप्पा, ते जानूदीची फॅमिली, माऊ, काका, जानूदी आणि पोळी. आमची एक मेंबर कुठे गेली? ग्रंथा, मम्मा ग्रंथा. ओ ग्रंथाला विसरली, ग्रंथाला विसरली. ही ग्रंथा.
उहू, बोगा.
गाईस, आता आम्ही सी एन जी भरली आणि आमचं सी एन जी भरून झालेलं आहे आणि आम्ही चाललो आहोत आता चाय प्यायला. सो आता आपण चाय प्यायला जाऊया. गाईज, इथे आहे आपली चहा आणि सगळे चाय पित आहेत. सो आता आपण चाय पिऊया आणि प्रवास कंटिन्यू करूया.
पोरगी मी शान, नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी. जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काळी बिंदी, काळी कुर्ती घालून आली ती, करीन अप्सरास सलाम करीती. हले हले हलती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेट नाना तिच्या काठीशी. उशिरा माझी सासू, तुझी मदत माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion. तुझ्यावर टाकून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे.
रेकॉर्डिंग चालू केले बघ.
सो गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत घरी आणि आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching my this vlog. Bye.